किती बघूया. चला माऊ, काळी माऊ कुठं बसली आहे बघूया आणि तिला शोधून आणूया. दिसते का कुठं बघूया. अरे ते काय रे ते पडलंय सोन्या, तीच मारली का काय तिला कोणी?
मांजर आहे ती. मारली नाही, बसली इकडे.
ए चिवले थांब, पळू नको पळू नको. घरी चालायचं, घरी चालायचं. बसली बघा इथं, बघितलं? इथं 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 बसली आहे. दोन दिवस आहेस बाहेर, तुला लाज वाटत नाही होय ग? चल पहिल्यांदा
पक्षी पकडत होती.
घरी चालायचं. पळतीस कुठं पळतीस? चल की बाई, जायचं नाही, जायचं नाही तिकडं. ती भांडण काढते हा, तिकडं जायचं नाही तिच्याकडं. कशी पळायला लागली बघा. इथं इथं दोन दिवस आहे इकडं राहते ती.
बघले.
यो इकडं, हे बाई, नालायक नालायक मांजर एक नंबर.
चल इथे तिची तिची आणि पाठीमाग.
थांब की, व्हिडिओ काढतो ना, कळतं का तुला? चल. काय बाया, हिला ताप दिलाय बघा, बघा कशी पळते, कशी पळायला लागली, कशी पळायला लागली. चल ये, तुला यायचं आहे का नाही? सोनं ये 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 बाय पिल्लू माझं, ये की. जाऊ नको अडचणीत. बघितलं बसली निवांत, काय करायची अशी येते आणि दोन दिवस घराकडे फिरकत नाही मग अशी अडचणी जाऊन बसते. चल की अगं बाबे, चल की, चल माझं पिल्लू, सोनं माझं, घरी चल. बघा इथं सापडली दोन दिवसानं, बघाय आल्यावरती घरी येत नाही. म्हणून घरी आली की मी तिला सोडत नाही दोन दोन दिवस घरातून बाहेर. मग चल येते घरी, चला चल ग बाई, चला चला, य य ये माझ्याकडे ये, तिथं बसू नको. चल की अगं, चल बाई, ये माझ्या मागणं येते का? चल बाई चल. ती कली आली आणि भांडण काढल. कुठे गेली? अडचणीत आहे. किती अडचणीत बसतीय आता. हिच्या संग मी जावं का अडचणीत सापा किरड्यात? चल ये.
ये ग बाय पिल्लू माझं, पिल्लू पिल्लू. बघितलं का इथं वायर गेली आहे, डेंजर राहिलं इथं. कुठे गेली ग? चला नाही बा, दिसायची बंदच झाले. य य, हाय हाय हाय, अडचणीत आहे बघा ते, एकदम अडचणीत. किती बसल्या कुप्पाडीतनं काय दिसतंय का? दिसते का कुप्पाडीतनं? हा ये, चल ये. कुठं गेली? चला घरी, घरी चला. ये बाबा घरी चल, माझं पिल्ल, माझं काळं पिल्ल, घरी चला. आले आले आले, पळती पळती. शी, काय हिचं करायचं आता? अगं चल की घरला, चल घरी ये, घरी या. तुझ्या मागणं फिराय मोकळी नाही मी. या या, चल की ये. ए इके, चल घरला ये, खायला चल चल चल, चिकन देऊया, कॅट फूड देऊया, चल. आले आले आले, ये चल ये, जाऊ तिकडं येत.